देशामध्ये असलेलं भाजपा सरकार सध्या जाहिरातींच्या माध्यमातून प्रधानमंत्री सहज बिजली हर घर योजना शंभर टक्के पूर्ण झाल्याचा दावा करत असलं तरी आजही अनेक वाड्यावस्त्या विजेपासून वंचितच आहेत. संगमनेर तालुक्यातील टासटेकवाडी अकलापूर या ठिकाणी आजही रॉकेल आणि तेलाचा दिवा जाळून ग्रामस्थ रात्रीचा अंधार दूर करतात. अनेक वेळा पाठपुरावा करून देखील आम्हाला न्याय मिळाला नाही, असं येथील महिला सरपंच सांगतात.
वेळोवेळी कागद पोच केली, सगळं काय आहे ते जिथे तिथं भेटी जाऊन घेतल्या. ते म्हणते का काम तुमचं मजूर आहे, टेंडर पडले, पण आमच्या पसवर काही येतच नाही. अजून भरपूर अडचणी, लोक दर्याखोऱ्यात राहणारे, त्यांना लाईटीची सोय नाही, काही नाही, पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही. वेळोवेळी आम्ही मस्त प्रयत्न करीतो, पण आम्हाला काय ते ते त्याचं उत्तर देतच नाही.
मोदी सरकार तर म्हटलं का आम्ही प्रत्येक घरात लाईट पोहोचवली, आत्ताच त्यांनी भाषणात सांगितलं होतं.
त्यांनी सांगितलं भाषणात, पण आमच्या पसवर पोचलंच नाही काय अजून. लाईटीची सोय नाही. आता ह्या टासटेकवाडीची कितीतरी प्रयत्न केले आम्ही, कुठवर कुठवर गेलो, आम्हाला काहीच उत्तर दिले नाही त्यांनी.
अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी म्हणतात तुमचं काम मजूर आहे, तुमच्या का कामाला मजुरी आहे, टेंडर पडले, पण आमच्या आम्ही गेलो तिथं का आम्हाला येळोवेळी म्हणतात अजून थांबा महिनाभर, अजून थांबा दोन महिने, हेच उत्तर देतात आम्हाला ते अजून.
या वाडीमध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. वीज नसल्यामुळं अनेक विद्यार्थी इच्छा असून देखील पुढचं शिक्षण अथवा जास्त वेळ अभ्यास करू शकत नाही. रात्रीच्या वेळी बिबट्याचा मुक्त संचार या परिसरामध्ये राहतो, त्यामुळं अधिकच भीतीखाली या ठिकाणी जीवन जगावं लागतं.
आम्हाला जनावर अडचण करीत्यात, पोरासोरांना भ्याव, रात्री रात्रीला संडासला निघाल्यावर भ्याव वाटत पोरांना, आम्हाला सुद्धा भ्याव वाटत. काय करायचं, उजेड नाही, घरात सुद्धा बत्ती नाही, काय नाही, सरपान पेटवायचं, त्याच्यापाशी जेवण करायची, तसंच झोपायचं अंधारातच. आणि नाही गॅस का नाही काय, आल्यात काय आणला, आल्यात काय आणला, नाही आले अजून, लाईट नाही, काय नाही, राखेल भेटत नाही, काय करायचं?
येतोय.
हा, सरकार म्हणतो सगळ्या घरांना लाईट देतो आणि त्यांना आम्ही अंधारात बसवतो, संडासला अंधारात पोरं आणायची, त्यांना अडचणीत बसवायचं, तिकडून जनावर आलं का पळायचं घरात, काय करायचं मग?
तर पावसाळ्यामध्ये या वाडीत जाण्यासाठी चिखल तुडवत जावं लागतं.
राज्यकर्ते येतात आणि दरवेळी घोषणांशिवाय काहीच देत नाही. त्यामुळं आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. आधी वीज मग मतदान अशी भूमिका आता टासटेकवाडीतील ग्रामस्थांनी घेतली आहे.
या ठिकाणी एक म्हणजे स्वातंत्र्य भेटल्यापासून एक सत्तर वर्षापासून या गावाला लाईटीचा या वाडीचा काही संबंधच आलेला नाही आणि इथं एक साडेचारशे साडेतीनशे ते पावणे चारशे लोकसंख्या या वाडीमध्ये राहते. आम्ही या ह्या कामासाठी खूप प्रयत्न केला, वेळोवेळी कागदपत्र पण पूर्ण केले, पण आम्हाला फक्त याची उडवडीची उत्तर भेटतात, तुमचं काम मंजूर आहे, एक आठ दिवसात चालू होईल, पंधरा दिवसात चालू होईल किंवा महिन्यात चालू होऊन जाईल, पण आम्हाला याचं कुठेही काही याचं फलित भेटलेलं नाही आणि आम्हाला त्याचं क म्हणजे अजिबात याला म्हणजे कोणी हे पण ह्या आमच्या वाडीला कोणीही वाली नाही आहे कोणी.
काय उत्तर मिळाली?
साहेब, आम्ही इथून आमच्या इथं श शहात्तर लोकांचे आम्ही इथून लोकांच्या घरांच्या म्हणजे आपण जे नावांची नोंदणी केली, आम्ही वरती M S C B M S C बीला ते नावं पण कळवली, पण आम्हाला ते फक्त येईल लाईट तुमच्याकडे हे होईल एवढंच फक्त उत्तर देतात आणि आम्हाला त्याचं काही नाही. आम्ही वेळोवेळी खूप पाठपुरावा केला, तिथं सगळे कागदपत्र दिले. आम्ही संगमनेरला गोसावी साहेबांकडे पण गेलो, त्यांनी पण आम्हाला सांगितलं की तुमचं काम मंजूर आहे, नाशिकचा कोणत्या कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना टेंडर पण दिलेला आहे, पण ते काम चालू होत नाही आहे, मटेरियल शिल्लक नाही, अशीच फक्त ते उत्तर देत असतात.
नाव काय तुमचं?
माझं नाव अशोक पाडेकर, ग्रामपंचायत सदस्य, अकलापूर.
या ठिकाणी अकलापूरमधली ही टासटेकवाडी आहे आणि या ठिकाणी सगळे आदिवासी हिंदू ठाकर एस टी कॅटेगरीतले लोक राहतात. साधारणतः इथली साडेतीनशे लोकसंख्या आहे, परंतु या ठिकाणी प्रत्येक इलेक्शनला लोक येतात, उमेदवार येतात आणि फक्त आश्वासनच देऊन जातात. आत्तापर्यंत एकही काम या ठिकाणी झालेलं नाही आणि आमच्या वाडीसाठी लाईटचा खूप मोठा प्रश्न आहे. मुलं शाळेत जातात, घरी आल्यानंतर अभ्यास करायला त्यांच्याकडं दिवाबत्तीची सोयच नाही. त्याच्यानंतर त्यांना शाळेत जाण्यासाठी रस्त्याचीही व्यवस्था नाही. पावसाळ्यात खूप मोठा चिखल असतो, त्याच्यामुळे साधारणतः आठ दहा दिवस तरी त्यांची शाळा शाळेला म्हणजे शाळा बुडतेच त्यांची, शक्यतो शाळेला जायलाच त्यांना जमत नाही. तर शा आमचा रस्त्याचाही प्रश्न शासनाने सोडवावा. आणि मोदी साहेबांची जी योजना आत्ता आहे हर घर बिजली, तर ती आम्ही फक्त कुठेतरी बातमी ऐकतो, पेपरला वाचतो, परंतु प्रत्यक्षात आमच्या ह्या वाडीपर्यंत ती योजना पोहोचतच नाही, अजून पोहोचली नाही. तर मोदी साहेबांना माझी हात जोडून विनंती की ही योजना आमच्या वाडीपर्यंत पोहोचावी आणि अपेक्षा आहे की पोहोचेलच, आणि त्यांना एक हात जोडून विनंती करते की पोहोचावीच, एवढी एक नम्रता.
नाही पोचली तर काय निर्णय घेणार आहे?
नाही पोहोचली तर आम्ही ह्या येणाऱ्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू पूर्ण गावातर्फे आणि वाडीतून तर राहीलच.
टेकवाडी. खरं तर विद्यार्थ्यांपेक्षा मी जे शिक्षण केलं ते अशा अवस्थेतून केलं सर की पूर्ण या ठिकाणी तेलाचा दिवा लावायचा आणि तेलाचा दिवा लावून अभ्यास करायचा. आणि अशा अवस्थेतून मी ग्रॅज्युएशन बी ए आणि एम ए कंप्लीट केलेलं आहे स्पेशल मराठीनं. तर माझं असं मत आहे की जर भविष्याच्या काळात म्हणजे आजच जर लाईटचा जो प्रभाव आहे तो जर लाईट आमच्या घरामध्ये असती तर जे माझे काही मित्र आहेत, मित्रांची जी काही मुलं आहेत, हे अगदी व्यवस्थित अभ्यास केला असता, माझ्यासारखे ग्रॅज्युएट झाले असते आणि एका कमकुवत वर्गाच्या समाजामध्ये कुठंतरी वरच्या स्थितीला ते पोहोचले असते. परंतु या लाईट अभावी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अभ्यासाला त्यांना खूप असा व्यत्यय येतो. आजही काही कॉलेजला जाणारे आमची मुलं आहेत, त्याच्यानंतर marathi शाळेमध्ये जाणारे आहेत, पण रस्त्याचाही प्रश्न खूप बिकट आहे. खास खाडग्यांच्या रस्त्यातून, काट्याकुट्याच्या रस्त्यातून जावं लागतं. त्याच्यानंतर अनेक अशा समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी घरकुल योजना आहे, पण अशी घरकुल योजनासुद्धा अगदी म्हणावं अशी आमच्या या वस्तीपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचलेली नाही.
लाईट आमच्या पार जवळजवळ तर चार पाच पिढ्या झाल्या लाईटच नाही. आणि आता वय माझी स पंचावन्न साठ असन. प्रयत्न मस्त केले प प्रत्येक वर्षा पाच वर्षानं असं चालूच प्रत्येक राहते, पण काय लाईट काय आली नाही. ते म्हणतात आता प पंधरा दिवसात महिन्यात खांबळं येतील असं असं. मग मतदान झाल्यानंतर ते म्हणतीच नाही आम्हाला काय लाईट नाही, काहीच नाही, काहीच नाही. अभ्यास काय राखेल भेटते दोन लिटर फक्त, त्याच्यावर क कसं तर करायचं. काहीच नाही केलं अजून. ते येत्यात जात्यात म्हणतात योजना येत्यात, पण ते आमच्यापर्यंत येते नाही, गावापर्यंत येतात तिथूनच जात्यात. सोसायटीत गेले का म्हणतात का तुमची लाईट मंजूर आहे, पण ते येतच नाही, तर मग काय करायचं.
स्वातंत्र्यानंतरही या भागातील प्रश्न जर सुटत नसतील तर हे फार मोठं सरकारचं अपयश आहे. शासन फक्त टीव्हीवरच जाहिराती करतं, मात्र खरंच प्रश्न सुटतात का हे कोण पाहणार, असा प्रश्न मनसे उपजिल्हाप्रमुख किशोर डोके यांनी उपस्थित केलाय.
या ठिकाणी पुणा नाशिक राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्यापासून ही जी अकलापूरची टासटेकवाडी आहे, आदिवासी वाडी, ही साधारणपणे तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी जी मुळा नदी वाहते ती साधारणपणे एक किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या ठिकाणी या एक किलोमीटरच्या अंतरावरून आपल्याला लाईट घेणं या ठिकाणी अतिशय सोपं आहे. परंतु या महावितरणाच्या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वेळा पाठपुरावा करूनसुद्धा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी पोल दिले गेले नाही, लाईट नाही, त्यामुळे ही आदिवासी वाडी आजही अंधारात आहे.
ग्रामपंचायत सदस्य अशोक पाडेकर, सामाजिक कार्यकर्त्या मंदामध्ये यांनी या वस्तीला वीज मिळवून देण्यासाठी शासकीय कार्यालय, लोकप्रतिनिधी यांचे वेळोवेळी भेटी घेऊनही अद्याप प्रश्न मार्गीच लागले नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. दरम्यान या वाडीला मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी संगमनेर पत्रकार मंचनं आता कंबर कसली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.